ठरलं तर मग या मालिकेचं एक इंटरेस्टिंग टर्निंग पॉइंट चालू झालाय. प्रतिमाला आगीत ढकलून नागराजने खूप मोठी चूक केली. प्रतिमा आगीत गेल्यामुळे इकडे आता नागराजच्या या सगळ्या गोंधळामध्ये खूप मोठा आता प्रॉब्लेम आलेला आहे. प्रतिमाची स्मृती परत आले आणि अशी तशी स्मृती परत आलेली नाही आहे, तर या सगळ्यामध्ये तिची स्मृती परत येत असता खोटारड्या प्रियाची खोटी तन्वी असल्याचं सत्य समोर आलंय. आणि हे सगळं कसं घडलंय बरं, इतकंच नाही तर प्रतिमाने सायली तन्वी असल्याचा दोन जबरदस्त पुरावे दिलेत. सगळे पुरावे काय दिलेत, कसे दिलेत, सगळं सगळं पाहूया. इकडे प्रतिमाची स्मृती परत येते आहे किंवा प्रतिमा बरी होती आहे हे ज्या वेळेला सत्य आता एक एक करत समोर येतंय किंवा प्रतिमाचा चेहरा व्यवस्थित झालाय, आता स्मृती परत येईल, हे ज्या वेळेला नागराज आणि महिपतला वाटतं त्यावेळेला या सगळ्यामध्ये ते दोघंजणं खूप मोठा निर्णय घेतात. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये जर का हिची स्मृती परत आली आणि या सगळ्यामध्ये आता हिची स्मृती परत आल्यावरती आपल्याला खूप मोठा धोका आहे, हे ज्या वेळेला यांच्या समोर येतं त्यावेळेला मग आता इकडे नागराज मुद्दामच प्रतिमाला बाहेर आग जाळण्यासाठी आता आणतो आणि बाहेर आग जाळण्याच्या निमित्ताने तो तिला तिकडे आणतो आणि बघ अशी रोज आग जाळायला पाहिजे, रोज घाण जाळायला पाहिजे, असं रोज करायला पाहिजे नाही का, असा आगीचा डोंब आपल्याकडे आल्यावरती किती मस्त वाटतंय असं म्हणत तो प्रतिमाला त्या सगळ्या आगीच्या दिशेने लोटण्याचा प्रयत्न करतो. बरं, ज्या वेळेला तो प्रतिमाला आगीच्या दिशेने लोटण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेला इकडे आता प्रतिमा त्या आगीच्या इकडे जाऊन कोसळते आणि आता खूप मोठा धक्का बसतो. ती आगीच्या इथे पडता पडता वाचते खरी, पण त्याच वेळेला तिला मानसिक खूप ट्रॉमा येतो आणि त्याच वेळेला मग आता इकडे रविराज अर्जुनला कॉल करतात आणि आता ते सांगायला लागतात की खूप मोठी घटना घडले, ताबडतोब तू आता इकडे ये. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन सायलीला सांगतो की प्रतिमात्याची मानसिक स्थिती काहीतरी बिघडले, आपल्याला लवकरात लवकर तिकडे पोहोचलं पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता लगेच सायली आणि अर्जुन हे दोघंजणं तिकडे जायला निघतात. ज्या वेळेला सायली आणि अर्जुन तिकडे निघतात, प्रतिमा बाहेरच आणि ती वेड्यासारखंच करत असते, नाही बाजूला घ्या, ती आग बाजूला घ्या. आणि प्रिया तोपर्यंत तिकडे पोहोचलेली असते. प्रियाला मजा येत असते आणि आई आई काय होतंय, तू आगीला का घाबरतेस, आई काय झालंय, तू आगीला का घाबरतेस, असं म्हणत ती आता प्रतिमाला मुद्दाम त्रास देण्याचा प्रयत्न करते आणि आता प्रतिमाची मानसिक कंडिशन बिघडवण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात सायली अर्जुन तिकडे पोहोचतात आणि हे दृश्य आणि त्यावेळेला सायली आता प्रतिमाला जवळ घेते. त्यावेळेला अर्जुन सुद्धा म्हणायला लागतो, काय चाललंय हे सगळं तन्वी? तोपर्यंत सगळ्यांनाच ही बातमी समजलेली असते आणि सगळेच जण रविराजांच्या घरी आलेले असतात.
सायली आता प्रतिमाला सांगायला लागते, प्रतिमा त्या तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे, काहीही नाही तुमच्या आजूबाजूला. यावरती पूर्णाजी येते आणि रविराज, काय झालं हे सगळं? म्हणजे अचानकपणे प्रतिमाची तब्येत कशी काय बिघडली? यावरती मग आता रविराज सांगायला लागतात, मला काहीच माहीत नाहीये, मी इकडे आतमध्ये. आणि त्यावेळेला अचानकपणे अचानकपणे आवाज यायला लागला. प्रतिमा ओरडायला लागली. हा नागराज पण बाहेर होता. कसला आवाज आला मला खरंच काही माहीत नाही आणि मी बाहेर यायला निघालो. ज्या वेळेला मी बाहेर यायला निघालो, पाहतो तर काय, इकडे आता प्रतिमा वेड्यासारखी ओरडत होती, आरडत होती. मला काहीच कळलं नाही म्हणून मी धावत पळत इकडे आलो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो की नक्की आता चाललंय तरी काय, किंवा या सगळ्यामध्ये आता प्रतिमाला कोण त्रास देतंय, या गोष्टी एक एक करत आता समोर येणार असतात. त्याच वेळी प्रतिमा खूप हायपर झालेली असते. ती कुणाचंच ऐकत नसते, न सायलीचं ऐकत असते न कुणाचं ऐकत असते. आणि त्यावेळेला मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, मला काय वाटतं माहिती आहे का सिनियर, आपण एक गोष्ट करूया, आपण या सगळ्यामध्ये ताबडतोब ताबडतोब आता एक काम करूया, डॉक्टरांना बोलवूया आणि हिला प्रतिमा आत्याला आपण ॲडमिट करूया. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, अर्जुन तुझं म्हणणं मला पटलेलं आहे, आपण ताबडतोब ताबडतोब इकडे आता डॉक्टरांना बोलवूया. असं म्हणत डॉक्टरांना बोलवलं जातं आणि डॉक्टर प्रतिमाला ॲडमिट करतात. बरं, त्याच वेळेला नागराज विचार करतो, ठीक आहे, डॉक्टरांकडे ॲडमिट केले ना, मी इथूनच प्रतिमाची साप वाट लावेन. पण इकडे आता प्रतिमाच्या आजूबाजूला सायली पूर्णपणे ठामपणे उभी असते आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता सायली पूर्णपणे तिच्यासोबत असते. आणि त्यावरती रिसेप्शनिस्ट सांगत असते, हे बघा, तसं आम्ही काही सांगू शकत नाही की नक्की त्यांना काय झालंय. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच रविराज चिडतात आणि तुम्ही सांगू शकत नाहीत म्हणजे तुमचे डॉक्टर कुठे आहेत, मला डॉक्टरांना भेटायचं आहे, लवकरात लवकर डॉक्टरांची मला अपॉइंटमेंट द्या आणि आता हे सगळं थांबवा तुमचं वागणं. असं म्हणत असताना मग आता इकडे नागराज गडबडतो आणि नागराज विचार करतो, जर का ही खरंच शुद्धीवरती व्यवस्थितरित्या आली आणि हिने जर का शुद्धीवरती आल्यावरती सगळं सांगितलं तर माझं काही खरं नाहीये, काय करू काय करू असा तो विचार करत असतो. बरं, तोपर्यंत इन्व्हेस्टिगेशनसाठी पोलीस येतात. पोलीस आल्यावरती पोलीस इन्व्हेस्टिगेशन करायला लागतात. काय झालंय म्हणजे आता त्यांना आगीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला का, नक्की काय घडलंय हे सुद्धा सत्य आता आम्हाला कळायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, नाही नाही, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये आता म्हणजे त्रास करून घेऊ नका. मला नाही वाटत की इतकं काही झालेलं आहे की ज्याच्यामुळे पोलीस कंप्लेंट काही व्हावी. घरामधला कचरा आता जाळण्यात येत होता आणि ज्या वेळेला घरामधला कचरा जाळण्यात येत होता त्याच वेळेला कदाचित त्यांना ना तोल वगैरे गेला असेल, असं काहीतरी घडलं असेल. सिच्युएशन काय आहे हे आम्ही तुम्हाला नक्कीच वेळ आल्यावरती कळवू, पण सध्या तरी असं काही नाही आहे, असं म्हणत इकडे आता सायली त्या तरी वेळेला पोलिसांना तिकडून आता पाठवून देते. बरं, हे सगळं होत असताना इकडे मात्र इकडे नागराज आणि प्रिया गडबडलेले असतात. प्रिया नागराजला म्हणते, काय केलं काय तुम्ही? तुम्ही नक्की काहीतरी केलेलं आहेत म्हणूनच ही आता प्रतिमा हे झाले. यावर नागराज म्हणतो, म्हणजे काय? तिचे दिवसेंदिवस तब्येत सुधारत चालले. जर तिची दिवसेंदिवस तब्येत सुधारत चाललेली होती तर मी या सगळ्यामध्ये गप्प बसून कसं चालणार होतं? मी जर का गप्प बसलो असतो तर किती मोठा प्रॉब्लेम झाला असता, कळतंय का? म्हणून मला गप्प बसून चालणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा मला तिला आता संपवायची वेळ आलीच होती. ह्या ज्या वेळेला प्रिया म्हणते, हो संपवायचं तर होतंच, पण काहीही घाई गडबड करून आता संपवणं ही गोष्ट काही गरजेची होती का? यावरती मग आता इकडे सायली हे सगळं ऐकते आणि काय चाललंय? मी ऐकलं तुमचं बोलणं, काय बोलताय तुम्ही? प्रतिमा त्याला या सगळ्यामध्ये त्रास देण्याचा नागराज काका तुम्ही प्रयत्न केलात, असं म्हणत सायली चांगलीच चिडते आणि चिडलेली सायली या सगळ्यामध्ये आता चांगलीच रागवते. आणि त्यानंतर मग आता सायली सांगायला येते, काय चाललंय हे सगळं? म्हणजे तुम्ही खरंच प्रतिमा आत्याला ढकललत का? काय झालंय प्रिया, बोल, खरं बोल, असं म्हणत सायली तिच्यावरती रागवते. प्रिया म्हणते, तुला काय करायचंय? तुला काय संबंध काय तुझा? माझी आई आहे आणि काका आणि मी बोलतोय ना, तू मध्ये मध्ये बोलण्याची खरंच काही गरज आहे का? चल निघ इथून, असं म्हणत ती आता सायलीला मुद्दाम बाजूला करते. पण सायली या सगळ्यामध्ये आता विचार करायला लागते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. ही प्रिया खोटं बोलती आहे. प्रतिमा त्यांच्यासोबत घातपात झालाय. मग आता सायली प्रतिमाच्या जवळ येते आणि तिला विचारायला, सायली प्रतिमाला एका बाजूला नेते, काय झालं प्रतिमा आत्या, तुम्ही मला काही सत्य सांगू शकाल का? प्रतिमा म्हणते, सायली खूप मोठं सत्य मला कळलंय, खूप मोठं सत्य कळलंय आणि तेच मला तुला सांगायचं आहे. या सगळ्यामध्ये जे काही माझ्यासोबत झालंय ना ते आपोआप नाही झालंय. नागराजने मला आता ढकलण्याचा प्रयत्न केलाय. नागराजने या सगळ्यामध्ये मला ढकललंय आणि मला सगळं आठवलंय. मागचं जे काही आहे ना ते सगळं आठवलंय आणि मी सगळ्यांच्या समोर आता सगळं सत्य सांग. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, काय झाले प्रतिमा आत्या, तू आम्हाला सगळं सत्य सांगू शकशील का? यावरती प्रतिमा सांगते, हो. आणि मग आता सायली सांगते, नागराज काकांनी प्रतिमा आत्याला ढकललं. यावरती पूर्णाजी म्हणते, काय?
यावर ते सगळ्यांनाच धक्का बसतो. काय आहे हे सगळं? म्हणजे आता नागराज का ढकलेल? यावरती मग आता सायली सगळं सांगायला लागते. नागराज काकांनी आग पेटवण्याच्या निमित्ताने या सगळ्यामध्ये आता इकडे ढकललं होतं प्रतिमा आत्यांना आणि प्रतिमा आत्या तिकडून उलट्या पडल्या आणि उलट्या पडत पडत प्रतिमा आत्या इथपर्यंत आल्या. यावरती प्रतिमा म्हणते, हो, आणि पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट मात्र खूप चांगली झालेली आहे. मला सगळं सगळं सत्य आठवलेलं आहे. मला सगळं सत्य आठवलंय आणि या सगळ्या सत्यामध्ये आता एक सत्य हे आहे की ज्या वेळेला माझी स्मृती परत आली तेव्हा मला अनेक काही गोष्टींचा जो उलगडा झालेला आहे तो सुद्धा उलगडा मी सगळ्यांच्या समोर आता करणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, काय झालंय नक्की? यावरती अश्विन म्हणतो, बोल ना. त्यावरती मग आता प्रतिमा काही गोष्टी सांगायला लागते आणि प्रतिमा सांगायला लागते, मुळातच या सगळ्यामध्ये आता तन्वी पण सामील आहे. असं म्हटल्यावरती मग सगळ्यांना धक्का बसतो. तन्वी सामील आहे? सगळेच जण गडबड. आणि त्यावेळेला प्रतिमा सगळा भूतकाळ सांगायला लागते. प्रतिमा सांगते, हो, कारण हिने आणि नागराजने याच्या आधी सुद्धा मला मारण्याचा प्लॅन केला होता. त्यावेळेला काही मला आठवत नव्हतं, पण आत्ता मला स्पष्ट आठवतंय आणि मला नाही वाटत की ही माझी मुलगी तन्वी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता खूप मोठी गडबड होते. रविराज काय नक्की म्हणायचंय तुला प्रतिमा? यावरती प्रतिमा सांगते, ही माझी मुलगी तन्वी नाही आहे. रविराज म्हणतात, मला सुद्धा या सगळ्यामध्ये बरेच दिवस शंका होती. बरेच दिवस मी या सगळ्याचा विचार करत होतो की नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय आणि हे पाणी काय मुरतंय याचा आता शोधसुद्धा मी घेण्याचा प्रयत्न करतच आहे आणि आता त्या सत्याचा शोध घेण्याची आत्ता वेळ आलेली आहे. असं म्हटल्यावर ती सगळ्यांनाच धक्का बसतो. कसलं सत्य, काय शोध? यावरती मग आता नागराज म्हणतो, दादा काय झालं? यावरती रविराज फ्लॅशबॅकमध्ये जात सांगतात, ज्या वेळेला मला प्रतिमाने ही गोष्ट आधीच सांगितली होती आणि त्याच वेळेला मी प्रतिमाच्या या सगळ्यामध्ये आता DNA test केली होती. प्रतिमाची, माझी आणि आता तन्वीची DNA test आणि त्याचे रिपोर्ट आलेले. त्याचे रिपोर्ट निगेटिव्ह आहेत, निगेटिव्ह. कारण प्रतिमाला ज्या वेळेला याने जाळण्याचा प्रयत्न केला, ती हॉस्पिटलमध्ये होती, तेव्हाच तिने मला हे सगळं सांगितलेलं होतं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेच जण गडबड आणि रविराज सांगतात, या सगळ्यामध्ये आता महत्त्वाची भूमिका निभावले ती म्हणजे सायलीने. सायलीने या सगळ्यामध्ये प्रतिमाला विश्वासात घेतलं, तिला आत्मविश्वास दिला आणि तिला सांगितलं की या सगळ्यामध्ये आता प्रतिमा त्या तुम्हाला काहीही त्रास होत नाही आहे, तुम्ही ठीक आहात, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत सायलीने हे सगळं करण्यासाठी तिला भाग पाडलं आणि म्हणून तिने मला सांगितलं. त्यावेळेला आता इकडे प्रिया चिडते आणि ही सायली खोटारडी आहे, हिनेच काहीतरी रिपोर्ट बदलले असतील आणि हिनेच काहीतरी केलेलं आहे.
हे सगळं करत असताना हिने हिने या सगळ्यामध्ये आता मला फसवलंय. बाबा, बाबा, बास झालं, हिचं काही ऐकू नका. ही जे काही बोलती आहे ना ते सगळं सगळं खोटं आहे. यावरती मग आता पूर्णाजी चिडते, प्रियाच्या खाडकन थोबाडीत देते आणि त्यानंतर पूर्णाजी सांगायला लागते की या सगळ्यामध्ये काय चाललंय तुझं तन्वी? बास झालं हे सगळं आता तुझं, बास कर. तुझ्या ह्या बोलण्याचा वागण्याचा आम्हाला सगळ्यांना कंटाळा आलेला आहे. तू जे काही वागतेस ना त्यामुळे आम्हाला आधीच संशय आलाच होता आणि आम्ही सगळे या कारस्थानात सामील होतो. आणि मग फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला सत्य सांगितलं जातं. ज्या वेळेला आता इकडे प्रतिमाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं त्याच वेळेला पूर्णाजीला सायलीने सांगितलेलं असतं की प्रतिमा त्यांना इकडे आता ज्या नागराज काकाने ढकललंय आणि त्यासोबत होळीच्या दिवशी प्रियाने पण ढकलायचा प्रयत्न केला होता आणि म्हणून प्रतिमा पूर्णपणे वेड्याच्या ह्याच्यात जाणार तितक्यात सायली तिला भेटली. सायली भेटली आणि या सगळ्यामध्ये सायलीने तिला मोटिवेट केलं की हे सगळं असूच शकतं, तुमचा हा भास नाही आहे, नागराज काका तुम्हाला ढकलू शकतात, प्रिया तुम्हाला ढकलू शकते. म्हणूनच आता प्रतिमा म्हटली मग प्रिया माझी मुलगी असूच शकत नाही आहे. आणि त्याच वेळेला मग आम्ही DNA taste केली. सायलीला हे माहीत नसतं DNA टेस्टचं, पण त्याच वेळेला मग आता पूर्णाजी म्हणते तू खऱ्या अर्थाने या घरची सून शोभलीस. म्हणजे प्रतिमाला पूर्णपणे वेडं ठरवण्यासाठी तिची मुलगी म्हणजे खोटी मुलगी जे काही करत होती, पण तू तू कोणतंही नातं नसताना हे सगळं केलंस. मला तर वाटतंय तुझं आणि माझं पूर्वानुजन्मीचं काहीतरी नातं आहे, तुझं आणि माझं आधीपासूनचं काहीतरी नातं आहे. काय नातं आहे आपल्यामध्ये खरंच मला याचं काही माहीत नाही आहे, पण काहीतरी असं आहे की ज्याच्यामुळे तू प्रत्येक वेळेला आमच्या पाठीशी उभी राहतेस. त्यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते मला माहिती आहे काय नातं आहे ते. असं प्रतिमा सांगायला लागते ज्याप्रमाणे या सगळ्यामध्ये आता ही टेस्ट करण्यात आली तन्वीची आणि माझी, तशीच सायलीची आणि माझीसुद्धा टेस्ट करायला मी दिले. असं म्हटल्यावर ती सगळ्यांनाच धक्का बसतो, काय? यावरती प्रतिमा सांगायला लागते हो, मी माझीसुद्धा टेस्ट करण्यासाठी दिलेली आहे आणि सायलीसोबतची. असं म्हटल्यावर ती सगळ्यांना धक्का बसतो आणि तीसुद्धा लवकरात लवकर टेस्ट येणार आणि त्याचंसुद्धा सगळं सत्य समोर येणार आहे. असं म्हणत प्रतिमाने दुसरा मोठा खुलासा केलेला आहे. आता सायली आणि प्रतिमा या दोघींची टेस्ट पॉझिटिव्ह कशी येणार आणि दोघीजणी मायलेकी आहेत हे सत्य कसं समोर येणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.